अवघ्या 3 तासात राज ठाकरेंनी आटोपला नाशिक दौरा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा विचार करता पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला नाशिक दौरा राज ठाकरेंनी 3 तासात आटोपता घेत मुंबईसाठी प्रस्थान केले. राज यांच्या दौऱ्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीबाबत काहीही चर्चा झाली नाही. फक्त पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पक्ष बांधणीबाबत चर्चा झाली. राज यांच्या पूर्वनियोजित दौऱ्यात ते नाशिकहून पुण्यात जाणार होते. मात्र मुंबईला परतल्याने राज यांच्या मनात काय चाललंय याची चर्चा राजकीय आखाड्यात सुरू आहे.
साहेब आले आणि जी मीटिंग होती, ग्रामीण शहर कोर कमिटीची मीटिंग झाली, सर्व निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि मग त्यांचं जे आता मुंबईचा पुन्हा दौरा आहे ते
पवन, थोडं त्या साईडला सर.
पुण्याला जाणार होते साहेब, अचानकच मुंबईला निघाले.
मुंबईहून त्यांचं काही काम होतं अर्जंट, त्यामुळे साहेब अर्जंट कामासाठी मुंबईला आले.
कशा पद्धतीने आढावा घेतलाय आज आगामी स्थानिक
काही काम?
आजचं महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याबाबत साहेबांनी आढावा घेतला, सगळ्या सूचना केल्या. त्या पद्धतीने आमची कोर कमिटीची सर्व पदाधिकारी होते आणि काही नवीन पदाधिकारी द्यायचे त्याबाबतही चांगली चर्चा झाली.
कोणत्या स्तरावरचे नवीन पदाधिकारी दिले जाणार आहे?
म्हणजे ज्या ठिकाणी आज पदाधिकारी नाही ते नेमायचे आणि त्या पद्धतीने त्यांना लिस्ट देऊन ते त्या पद्धतीने नेमणूक करणार आहे.
पवन मागं सर.
काही कान मंत्र दिलाय का?
आहे त्या पदाधिकारी.
नाही, कान मंत्राचा काय, त्या आम्ही त्यांचे कार्यकर्ते, त्यांनी जे सांगितलं ते ऐकायचं.
अण्णा, सेना आणि मनसेची जे युतीबाबत जे चर्चा होती त्या संदर्भात काही बोलणं झालं का आपल्या कार्यकर्त्यांबरोबर?
नाही, आम्ही नाही चर्चा केली. आम्ही
तुम्हाला विचारलं का? तुमचं मत विचारात घेतलं का, काय करायला पाहिजे म्हणून?
नाही, ते जे साहेब ठरवतील ते आम्हाला मान्य राहणार आहे. त्यामुळे आम्ही साहेबांशी चर्चा करणं, विषय काढणं योग्य नसतं. ते जे सांगतील ते आपण ऐकायचं.
ते तुमचं मत वगैरे विचारलं का, काय करणं अपेक्षित आहे किंवा कार्यकर्ता म्हणून तुमचं मत?
नाही, आम्ही नाही विषय, आम्ही विषयच नाही घेतला. आम्ही विषय घेतला, आम्ही साहेबांना विचारलं नाही, आम्ही साहेबांशी बोललो नाही, साहेब हे आमच्याशी त्या विषयावर बोलले नाही.
नाही, पण आपलं काय मत आहे या संदर्भात जर असं झालं?
साहेब जो निर्णय घेतील तो.
बैठकीत नाराजी व्यक्त केली असं पण ऐकायला आलं.
कोणाची, कोणाबद्दल, कोणाबद्दल नाही, कोणाबद्दल पण
म्हणजे काही नाराजी व्यक्त चर्चेमध्ये
नाशिकच्या पदाधिकाऱ्यांबाबत, संघटनेबाबत नाराजी व्यक्त केली.
का, का पण
नाराज आहेत, अंतर्गत गटबाजी आहे त्याच्यामुळे.
का कोणाच्याच इकडे तुम्हाला कोणामध्ये अंतर्गत बाजी दिसली? काहीच नाही. हे तुमच्या मनाने म्हणताय तुम्ही, काही नाहीच आहे तर.
म्हणजे दिवसभराचा दौरा 3 तासात आपटून निघून आले कार्यकर्ते.
आता तो साहेबांना तुम्ही विचारला पाहिजे, आम्ही कसं बोलणार आहोत?